विदर्भ किसान मजदूर काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नद्या वाचवा बंधारे बांधा पाणी अडवा पाणी जिरवा या आंदोलनाचे नेतृत्व काँग्रेसचे ज्येष्ठ नेता व माजी खासदार नरेश बाबू पुगलीया यांनी मूल येथील उमा नदीच्या पात्रात आंदोलन केलं.
माजी खासदार नरेश बाबू पुगलीया यांनी गांधी चौकातील गांधींच्या पुतळ्याला माल्यार्पण करत आपल्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करत शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन उमा नदीच्या पात्रात सरकारने बंधारे बांधावे यासाठी आंदोलन केलं. आंदोलनात मूल तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्ते, शेतकरी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मात्र काही स्थानिक काँग्रेस नेत्यांनी या आंदोलनाला पाठ फिरवल्यानं पक्षाची गटबाजी चव्हाट्यावर दिसून आली आहे. यावेळी माजी खासदार मारुतराव कोवासे, गावंडे गुरुजी, देवराव भांडेकर, राहुल पुगलिया, विनोद अहिरकर, वैशाली पुल्लावार, विनोद कांबडी, राजेंद्र कन्नमवार, अखिल गांगरेडीवार आदी उपस्थित होते. तर हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी विजय चिमड्यालवार, प्रकाश कागदेलवार, अशोक अक्केवार यांनी पुढाकार घेतला.
इथं बंधारे झाले, पाणी रोखलं, तर मागं पाच किलोमीटर पर्यंत पाणी राहते. चंद्रपूर शहराच्या बाजूला पठाणपुरा गेट आहे, कोणी पाहिलं असेल, चार दरवाजाचे पठाणपुरा, त्याच्या बाजूला मारडा गाव आहे. मारडा गावामध्ये वर्धा नदीवर साडेतीनशे इलेक्ट्रिक पंप आहे, साडेतीनशे. आणि चंद्रपूरला संपूर्ण बारा महिने भाजीपाला त्या मारड्यावरून येतो, कारण नदी आहे, नदीमध्ये पाणी आहे. परंतु ही बाब कोणाला समजून सांगायची? गाढवा पुढे वाचली गीता आणि कालच्या गोंधळ बरा होता. तिकडून सांगितलं तर तिकडून निघते, परंतु मी आपल्याला एक सांगू इच्छितो मित्रांनो, तुम्हाला जे काही आता मिळत आहे केंद्र सरकारतर्फे आणि राज्य सरकारतर्फे, ते का मिळत आहे त्याचा विचार अवश्य करा. हवालदिल शेतकरी महाराष्ट्राचा असेल, देशातला असेल, तो घराच्या बाहेर निघत नाही, शेतीच्या बाहेर निघत नाही, आंदोलनाची भाषा बोलत नाही.
आजचे जे आंदोलन मूलमध्ये करण्यात आलेलं आहे उमा नदीवर, मुख्य मागणी विदर्भ किसान मजदूर काँग्रेसची आहे की ज्या जिल्ह्यामध्ये आमच्या मुख्य नद्या आहेत त्यावर बॅरेजेस म्हणजे बंधारे झाले पाहिजेत आणि बंधाऱ्याच्या माध्यमातून शेतीला पाणी, बारमाही पाणी मिळालं पाहिजे. आजच्या परिस्थितीमध्ये जे आमच्या इथं नद्या आहेत त्याचा उपयोग आम्ही पूर्ण करत नाही. नद्याचे पाणी, पावसाळ्याचे पाणी आम्ही रोखत नाही आणि रोखत नसल्यामुळे ते पाणी लहान नदीतून मोठ्या नदीत आणि मोठ्या नदीतून राजमहेंद्रीच्या आंध्र प्रदेशमधील समुद्रात वाहून जाते आणि त्यानंतर जानेवारी फरवरीपासून इथं पिण्याच्या पाण्याची अडचण, शेतीच्या पाण्याची अडचण आणि कित्येक उद्योग उन्हाळ्यामध्ये बंद होतात. ही सगळी बाब समोरच्या काळामध्ये येत्या दहा वीस पंचवीस वर्षामध्ये हा त्रास होऊ नये. पिण्याच्या पाण्याला फर्स्ट प्रायोरिटी, सेकंड प्रायोरिटी शेतीच्या पाण्याला आणि थर्ड प्रायोरिटी उद्योगाला. त्याकरता आम्ही जिल्हाभर हे आंदोलन करणार आहोत आणि बॅरेजेस बांधा ही आमची मागणी राहणार आहे. आणि लहान लहान नद्यावर तर दोन दोन चार चार कोटीमध्ये हे बॅरेजेस होऊ शकतात. आणि हे बॅरेजेस ज्या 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 ठिकाणी झाले, आता इथं आपल्या चामोर्शी तालुक्यामध्ये एक बॅरेज होत आहे. ओवासीजी खासदार असताना, उसेंडी आमदार असताना ते मंजूर झालेलं आहे. आणि त्या बॅरेजेस, एका बॅरेजमुळे त्यावेळेला दोनशे ब्याऐंशी कोटीचं ते एस्टिमेट होतं आणि त्यामध्ये इरिगेशनचा एरिया होता अकरा हजार आठशे की सहाशे हेक्टर, म्हणजे अठ्ठावीसशे एकोणतीसशे एकोणतीस हजार एकर जमिनीला पाणी देणारा तो बंधारा फक्त सहाशे कोटीमध्ये, वाढीव दरानंतर सुद्धा. तर अशा प्रकारचे बंद गोसीखुर्दमध्ये आम्ही फसलो. अकरा हजार कोटी रुपये तिथं आता लावूनही आजपर्यंत शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही आहे. आणि आता म्हणतात की सहा हजार कोटी आणखीन द्या, म्हणजे सतरा हजार कोटी. त्यामध्ये ठेकेदारांनी लूट केली, नेत्यांनी लूट केली आणि लूटमार करून ते आज तो इनकम्प्लीट आहे. हीच बाब जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाली असती तर पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी बळबळ नेत्यांना आणि ठेकेदाराला बदललं असतं. पण आमच्या इथं अवेअरनेस नसल्यामुळे त्याच लोकांना आमचे लोक विधानसभेत पाठवतात, ही एक खंत आहे. परंतु समोर.
प्रतिनिधी Satish Akulwar, N T V news Marathi, Mul, Chandrapur.